एक अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. शेतात रोजंदारी करून रस्त्याच्या बाजूनं चालत घरी परतणाऱ्या चार महिलांवर उसाची ट्रॉली उलटून तीन महिला जागीच ठार झाल्यात, तर एका महिलेचा उपचारासाठी दाखल करत असताना वाटेतच मृत्यू झालाय. कागवाड तालुक्यातील शेडबाळ येथील इंदिरानगरजवळ रविवारी ही घटना घडली आहे. या प्रकरणी कागवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालेला आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चंपा तळकट्टी, भारती वडराळे, मालव्वा एनापुरे या महिला घटनास्थळी ठार झालेल्या आहेत. तर उपचारासाठी घेऊन जात असताना शेकव्वा नरसाई या महिलेचा मृत्यू झालाय. या सर्व महिला शेडबाळ गावच्या रहिवाशी आहेत. या घटनेनं शेडबाळ गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी आहे की कागवाडवरून उगार शुगरला ऊसाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली शेडबाळ नजीक इंदिरानगरजवळ आला असता ट्रॉलीच्या चाकाचा हब तुटून बाजूने चालत जाणाऱ्या महिलांच्या अंगावरती ट्रॉली कोसळली. त्याखाली सापडून तीन महिला जागीच ठार झाल्या, तर एक महिला गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी घेऊन जात असताना वाटेतच मृत्यू झाला. याबाबत समजताच घटनास्थळी कागवाड पोलीस ठाण्याचे PSI दाखल झाले. जेसीबीच्या साह्यानं ऊस बाजूला करून मृतदेह काढण्यात आले. कागवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक करत आहेत. अपघाताची माहिती समजल्यानंतर कागवाडचे आमदार देखील त्या ठिकाणी दाखल झाले. अपघातात गावातील चार महिलांचा मृत्यू झाल्यानं शेडबाळ गावावर शोककळा पसरलेली आहे. घटनास्थळी नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.